माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
समितीने काही नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमांप्रमाणेच यात्रेचं स्वरूप राहणार आहे. तरी मी तरुण पिढीला तसेच सर्व कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. आज या ठिकाणी मरीमाता यात्रा उत्सव चैत्र शुक्ल परि प्रतिपदा गुढीपाडवा या दिवशी या दिवशी सातारा गावची मरीमातेची यात्रा असते. खूप वर्षांपासूनची परंपरा चालू आहे. आज या ठिकाणी या यात्रेनिमित्तची समितीची बैठक पार पडलेली आहे. या समितीमध्ये मला सचिवपदाचा मान मिळाला, त्याबद्दल सर्व ज्येष्ठांचे तसेच परिसरातील नागरिकांचे मी यानिमित्त आभार मानतो. आणि समितीने काही नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमांप्रमाणेच यात्रेचं स्वरूप राहणार आहे. तरी मी तरुण पिढीला तसेच सर्व कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करायचं आहे आणि यात्रा उत्साहात साजरी करायची आहे. जय.
जगज्जननी आई मरीमाता यात्रा उत्सव दोन हजार चोवीस यावर्षी दोन हजार चोवीसला माझं अध्यक्षपद म्हणून माझी निवड झाली. सर्वांचं मी अभिनंदन आणि मला जी जिम्मेदारी दिलेली आहे ते मी व्यवस्थित पार पाडेल. आणि मागील वर्षी सर्वांनी जे योगदान दिलेलं आहे स्वयंसेवकांनी, यावर्षी सर्वांकडून तसंच अपेक्षित आहे की सर्व सेवकांनी यावर्षीही आपलं आपलं कार्य व्यवस्थित पार पाडायचं आहे, जेणेकरून या वर्षाची ही यात्रा चांगली सफल हो. आणि हे अध्यक्षपद माझं नसून सर्व स्वयंसेवकाचं आहे आणि सर्व स्वयंसेवकाचं अध्यक्षपद राहणार आहे. जय श्रीराम.
दोन हजार चोवीस यात्रेनुसार उपाध्यक्षपद दिल्याबद्दल सर्व मंडळी ज्येष्ठ नागरिकांचं धन्यवाद करू इच्छितो. यावर्षीसुद्धा आई जगत जननीचं जे कार्यक्रम राहील ते व्यवस्थितपणे पार पाडण्याची जिम्मेदारी राहील.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी.
रसाल रास अंगठी.
दुनिया जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून जगभरी शिवबा राज नाव गाजली.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.